पुण्यातील जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशन, hadapasar, Pune चं वार्षिक स्नेहसंमेलन हे विविध उपक्रम राबवून जल्लोषामध्ये साजरं झालं. स्नेहसंमेलनाचं उद्घाटन बॉम्बे हायकोर्टातील नामांकित ॲडव्होकेट गणेश खाडे आणि संस्थेचे उपाध्यक्ष गिरिराज सावंत आणि कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर वसंत बुगडे यांच्या हस्ते पार पडलं. त्याचबरोबर पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम हा राज्य कर उपायुक्त Pune विकास शेवाळे, नामांकित शिक्षण तज्ज्ञ एम आय टी आळंदीचे प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र हेरकळ, प्राचार्य डॉक्टर सुभाष देवकर आणि संस्थेचे डायरेक्टर डॉक्टर संजय सावंत यांच्या हस्ते पार पडला. उद्घाटन आणि समारोपाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे हे होते. पाहुण्यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील वेगवेगळी उदाहरणं देऊन शिक्षकांनी देशाला महासत्ता बनवायचं ठरवलं तर ते शक्य होऊ शकतं, कारण शिक्षका एवढा विश्वास आणि त्यांच्या विचारांमध्ये असलेली ताकद ही कोणत्याही क्षेत्रामध्ये नाही. आणि स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांचे सर्वांगीण दृष्टिकोनातून जडणघडण होण्यासाठी असे विविध उपक्रम शाळा आणि महाविद्यालयातून राबवलेच पाहिजेत, असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. विद्यार्थी संसदेच्या नामफलकाचं उद्घाटन देखील प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावेळी पार पडलं आणि पाहुण्यांकडून सर्व संसदेच्या पदाधिकाऱ्यांना शपथ दिली गेली. स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं विविध मैदानी खेळाच्या स्पर्धा, त्यामध्ये इंडोर आणि आउटडोर, तसेच त्याचसोबत संगीत खुर्ची, लिंबू चमचा, तीन पायांची शर्यत, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, गायन आणि वाद्य वाजवण्याची स्पर्धा अशा विविध स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. त्याचबरोबर विविध गुणदर्शनच्या माध्यमातून संगीत, नृत्य, पथनाट्य, एकपात्री नाटक, रेकॉर्ड्स, गाण्यावरील डान्स आणि मराठमोळ्या लावण्या, विनोदी बातम्या असे विविध उपक्रम देखील यावेळी राबवण्यात आले. या विविध स्पर्धांमधील विजेत्या स्पर्धकांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहल कुलकर्णी, प्रतिभा कात्रे, अश्विनी गुर्जर तर प्रास्ताविक प्राध्यापक दत्तात्रय सावळे, प्राध्यापक निलोफर पटेल यांनी केलं. तर पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे, प्राध्यापक अर्चना राऊत यांनी केला. तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक सीमा बनसोडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थी संसदेचे सचिव मुसाहब शेख, विद्यापीठ प्रतिनिधी तेजस देवल, विद्यार्थिनी प्रतिनिधी समरीन कौसर, कामिनी देवरे, अश्विनी गुर्जर, पूजा नाईक, चेतन चितळे, औदुंबर काळे, पूनम कुमारी, दिशा गिडवानी, रिजवाना मुजावर, प्रियंका कुतवळ, सीमा पावडे, प्राध्यापक अजित चव्हाण, सुग्रीव जाधव, प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक सीमा बनसोडे, प्राध्यापक सचिन बोधने यांच्यासह इतर छात्र, शिक्षक आणि प्राध्यापकांनी विशेष परिश्रमही घेतले. Ramesh Kumbhar, Zoom On News, Pune.